युनिकच म्हणता येणार मला नीट. हा.
अरे असं म्हण. Good morning guys, welcome back to a new day and new vlog. तर सकाळपासून शूट मी केलं नाही, निवांत झोपले होते कारण कंटाळा आला होता, माहीत नाही कसला. आणि आता जेवायला घ्यायचं तर मग म्हणलं आधी व्लॉग स्टार्ट करावं आणि मग दाखवा आज मी काय काय केलंय ते. काय काय म्हणजे असं काही स्पेशल नाही आहेच, पण आपलं व्लॉगमध्ये आता मी काय करते काय नाही तुम्हाला ते दाखवायलाच पाहिजे. तर बघत राहा आज दिवसभरात काय काय होतंय ते. Stay tune. हे बघा आता मी इकडे केलंय वांग्याचं भरीत आणि चपाती, पण आता मी बेसनपोळी काढणार आहे कारण तुम्हाला तर माहिती आहे मला कधी बेसनपोळी खाऊ वाटतंय. सो आता मग म्हटलं बेसनपोळी काढावी. आता कशी काढते ते बघा, एका हाताने मला जास्त दाखवता येणार नाही, पण मी नॉर्मली कशा प्रकारे काढते ते तुम्हाला दाखवते आणि तुम्ही एकदा ट्राय करा तशी, सांगा मला कशी लागते ते. मी दूध इकडेच ठेवते, याच्यावरती ठेवते, खाली परत काय पडलं बिडलं तर. मी आता पुन्हा व्हिडिओ काढायचं विसरली. <laughs> आता बेसन पीठ घेतले, हळद, मीठ, घरचा थोडा मसाला आणि लाल तिखट आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकली आहे. आता याच्यात मी पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे. हां बघा, कोथिंबीर जेवढी जास्त टाकाल तेवढे ते छान लागणार. हाताने मिक्स करते मी. नेक्स्ट टाइम आता मी हे खूप पातळ बनवले. आता आमच्या एकदम काय त्याला बोलतात, पातळ बेसनपोळी लागते कुरकुरीत. बघा आता खाल्ल्यावरती अमरची रिॲक्शन चांगली मोठी झाली. बेसनपोळी रेडी झालेली आहे. अमर ए चल जेवायला, जेवायला चल. आणि ते पहिल्यांदा पिक्चर बदल मी हा बघणार नाही. नाही
अरे युनिकच म्हणता येणार मला नीट.
अमर,
हा.
अरे असं म्हण, अरे तूच बोलत होतीस ना काल की अशी युनिक राखी पाहिजे म्हणून.
हा, Okay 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 okay.
हिने बघ राख्यांचं काय चालवलंय.
चल हा, चल.
अरे बघा मी जिजा आणि युगसाठी ही राखी बनवून घेतली आहे. नंबर तर तुम्हाला याच्यावर दिसतच असेल. आणि ही साहिलसाठी. कोणाला हवी असेल तर स्कॅन करा किंवा स्कॅन मी किंवा नंबर ॲड करायला. चला एकदा परत म्हणे, एकदा वाक्य नीट नीट बोल.
चला, तूच बोलली होती ना मला युनिक राखी पाहिजे, मग घे आता.
नाही दम नाही वाटत, असं काहीतरी दमदार.
तूच बोलली होतीस ना मला असं <laughs> तूच बोलली होती ना मला असं वेगळं, गप ना, तूच बोलली होती ना मला असं वेगळं काहीतरी युनिक पाहिजे.
बर, चल चल चल, ठेव.
सगळं आवरून वगैरे आम्ही चाललेलो आहोत जिमला. आणि हा बघा कसं चाललंय. अरे कुठे गेला? बघा कसं चाललंय जिमला.
दळण.
दळण एकदम आम्ही केले 10 किलो.
प्रोटीन पावडर आहे.
आम्ही म्हणजे सासूबाईंनी.
प्रोटीन पावडर आहे. प्रोटीन आहे, दळण चाललंय.
प्रोटीन आहे.
दळण करायचं, प्रोटीनचं दळण करायचं चाललंय.
अरे यार, आज पण आपण तिघांनी ब्लॅक ब्लॅक.
मी आलो चेंज करून.
येते का नाही लिफ्टवर? आणि पण हे दोघंच जिमला जाणार आहे. त्याच्या अगोदर मी चालले आहे पार्लरमध्ये प्लकिंग करण्यासाठी. किती वाढले? चलो चलो.
हं.
इतकी नखरे करायला शिकली आहे ना जिजा, खूप नखरेबाज होणार आहे माझ्यासारखी. अमर, मी नखरे करते का रे?
नाही. हा.
हा, हंबा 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 हंबा, हक हक करते, हक हक. काय? चला, कुणाची तब्येत वाढली?
हा?
माझी कसली वाढली?
गाणी कोणाचं?
तुझं लागतच नाही येत.
गाणी कोणाचं?
कसं माहिती
अरे कळलं.
ते
ईशानच्या मोबाईल नाही.
लेग दिवशी शोल्डर मारायचं, परत मारायचं लेगच कमी वाटलंय.
आज लेग आहे का शनिवारी?
ए अरे, हे कुठे रे? गाणी कोण लावलं?
मी लावलं.
बंद कर की 2 मिनिटं, नंतर ब्लॉग मध्ये परत कॉपीराईट यायचं, परत तुमचा आवाज म्यूट व्हायचा. बरं प्रज्वल,
लेग मार.
कॉपीराईट आलं काय होतं?
कॉपीराईट आले विचार की 3दा
लेगच्या दिवशी,
लेगच्या दिवशी शोल्डर मार.
कॉपीराईट आल्यावर बॅन होतं
लेगच्या दिवशी शोल्डर मारतो आणि लेग स्किप करतो.
कोण?
हा, लेग शनिवारी आहे माझा आज कर.
हा, मग त्याचं लेख बिनकामाचे एवढे आहेत का?
शनिवार असे कधी गेले?
शनिवारी आहे लेग माझा.
साईज आहे त्याची, साईज आहे त्याची.
साईज कसली भारी.
खानदान लेग आहे त्याचा तो.
खानदानी.
शनिवारी आहे लेग माझा.
ह्याची बॉडी भारी झाली.
नाही, माझी नाही बॉडी.
त्याला दुसरं काय काम धंदा?
आई गं. मग घरचे बघतील, कामधंद्याला लावतील. हे आज तुझा लेगडे दिसतोय.
ह्याला वाटतं हाच लेग कामाचा. हा, माझा
तो कधी पण काय पण मारतो मग
त्यामुळे शॉर्ट घालून आला.
लेग आणि शोल्डर आहे.
मला म्हणतो. हा.
हा नुसता चेस्ट, ट्रायसेप आणि शोल्डर.
चालतंय, चालू करा.
संपला वर्कआउट.
यांचं पण लेग चालू आहे जिजाला घेऊन. चला लावा गाणे.
चल, शूज घातला कम्फर्ट,
इथं एवढे सगळेजण थांबलेत माझा शूज घेण्यासाठी.
पण कम्फर्ट चांगला पाहिजे बरं का. दिसण्याला काय आहे?
चांगलं ए, नाही, कम्फर्ट पण चांगलं, दिसायला पण चांगला पाहिजे. दाखव.
मग जा कॅम्पात ना घे.
नको कॅम्पात. हा शूज हा छान वाटतोय राव.
दाखव कुठला काढलाय ना.
ब्लॅक आहे
ए हक्का ब्लॅक नको रे, लेडीज सारखं वाटला पाहिजे. हा ह्यो चांगला आहे.
ते बघ की,
मग कसं चांगलं आहे
अरे लेडीज
ते बघ,
रे तू
सारखा
हा चांगला आहे, हा चांगला, हा चांगला आहे.
आरशात बघ कसं बघत
हा चांगला आहे, स्वतः हा चांगला आहे. अमरला सांग 1500, 1000 शूज आहे, 500 मला दे.
चांगलं आहे ना? घे.
हा. हो दाजी, 1500 रुपयाला डन का तुमचं? ए, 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 तेजस, तेजस,
पुढचं ऐकून घेतलं रे
भारी शूज आहे.
घे ना मग, कर ना ऑर्डर लगेच.
ती करतो मी थोड्या वेळाने.
लगेच ऑर्डर कर.
हा, केलं केलं.
आ, थोड्या वेळाने, आता लगेच कर.
डिस्कनेक्ट केलाय का कोणाचा mobile?
Bye bye.
Bye bye. अरे, ईशानला सोडून चाललास तू.
हे थांब, मी करतो, थांब, नंतर करतो, थांब.
अहो, थांबा.
ईशान काय
ईशानना बघितलं की मला हसा येतं.
का हो?
ऐसा विचार तिला हा.
बरं, चला येऊ का?
अरे, कुठं डिस्कनेक्ट नाही केलं वाटतं.
Light light.
केलं केलं.
अरे बावडे कसं गप ना.
देऊ इकडे देऊ.
चेंजिंग रूम आहे बघा. पोरं ह्याला डिस्टर्ब करतात म्हणून इथे येऊन हा जोर मारतोय. वा, एवढं डेडिकेशन, बस झालं.
पूर्ण करतो ना.
<laughs> ये लवकर बाहेर. कुठे गेली माऊ?
मग कुठे आहे मग? दूर गेली.
व्हिडिओ कॉल लावला का? <laughs> आ, आ.
तुझी फॅन बघ शोधतीये तुला. मी आलो ना, मऊ कुठे विचारते.
हे बघ एक माऊ.
हे हो.
जिजा माऊ.
कुठे आहे?
माऊ.
कुठे आहे मऊ? ये म्हणू.
<laughs> माऊ ये. पी दे, पी दे.
ये म्हणू मऊला.
ये म्हणो, ये. फ्लँकीज दे तू.
हा, ये म्हणू मऊला. टाटा करा मऊला, टाटा करा लवकर ये म्हणू.
टाटा कर. फ्लँकीज दे.
आल्या ना विचारते मऊ कुठे आहे? तुला वाटलं आली आहेस तू, शोधते इकडे तिकडे.
जिजा, घरी नाही जायचं आपल्याला.
बाय कर नाही.
मागे लागली, रडतीये चक्क.
बाय कर, बाय कर.
बाय. अवघडच आहे. तुम्ही खायला घालताय चांगलं चांगलं तिला, त्यामुळं तिला पाहिजे ते कुरकुरे. तेच की तुम्ही पाहिजे ते देताय ना, म्हणून ती येत नाहीये. मिस्टर ओम, किती वाजलेत?
मला वर्कआउट करायचा लगेच.
9 वाजले. हॅलो.
हा.
Hello, say Hello.
hello.
असलं कसलं हॅलो? जरा चांगलं बघा. एक्सक्यूज मी, काय मारताय तुम्ही? ओके.
झालं का तुमचं? लाजले, लाजतेत लगेच हे झाले. Oh my God, oh no. Tricep मारते ना, असं नाही. ट्रायसेप मार. ट्रायसेप दिलाय का? ट्रायसेप असं नाहीये. धरा, एक मिनिट धरा.
काय आता शूट करताय का?
प्रत्येक इथं वेगळा वेगळा सांगतो. हे ना, हे काय त्याला बोलतात, एल्बोज फक्त हे करायचं.
शूट करायचंय. अहो, ते त्यांना येत नव्हतं, ते दुसरा व्हेरिएशन सांगितलं त्यांना हापसाचा.
हा का, असा का?
हा हा,
बरोबर आहे का ते?
बरोबर.
मला वाटलं ते
हे.
शूट चालू. कॉम्पिटिशन कसलं कॉम्पिटिशन?
बार उचलायचा.
Oh no Sanket, motivation motivation. चल चल.
उचलून दाखव, व्हिडिओ चालू.
ओ नो, अरे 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 अरे, जाऊ दे तेवढं गेलं. सगळ्यांनी एक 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 वेळेस उचलून दाखवायचं.
हात दाबतो खाली, हातावर उचलतो मग त्याला काय. जिथं रबर मॅट खाली दाबतो ना, तिथं हातावर दाबतो मी.
हल्ले का तुझे? हा
माझा नवरा उचलणार. नाही नाही, माझ्या नवऱ्याने उचललं. आई, मी लय घाण हसतीये राव. काय संबंध? सरांचा हात पाठीमागे होता, पुढे नव्हता. बघ तू.
हे काय असं हे दाबलं खाली आणि असं उचललं.
हा, उचल की मग तसं तू.
असं काय उचललं?
कुठं उचल? हे बेस्ट होत.
असं उचलायचं.
Oh my God.
5 सेकंद 45 सेकंडवर आले पकडायचं.
काय?
जास्त व्हायला लागले, बस करा.
लटकायचं ते माकडासारखं.
हा.
5 45 सेकंडवर आलं.
Oh my God, very good, you can do it.
काय काय
युकेला मलाच करायचं.
काय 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 आलं तो?
ते म्हणते 5 सेकंद मी माकडासारखी वरती नाही का लटकायचं, तर मी 5 सेकंद लटकायचं, तर 45 सेकंद वर आलं.
कॅमेरा घ्या, कॅमेरा तिकडे, कॅमेरा घ्या, कॅमेरा कॅमेरा घ्या. परत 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 परत.
अजून काय म्हणतात
कसं लटकायचं?
Hanging hanging.
Hanging माकडासारखं.
नाही, कसं लटकायचं? <laughs> केलं की आता एवढं मोठं झूम आहे की स्किन छान आहे हिची. <laughs>
तर छान आहे.
स्पॉट्स आले ते आता वयानुसार होतात, हार्मोन चेंज. हा तर
वयानुसार वाटत काय?
हार्मोन चेंज झाले की
एज किती?
मॅडमचा फोन चांगला आहे.
हा काय चांगलं
फोन चांगला आहे फोन.
सरांनी दिलाय ना म्हणून, सरांनी दिलाय ना.
मी म्हणलं मी कॉंग्रॅच्युलेशन चांगले म्हणताय.
संकेत कसलं गोड हसतंय,
सांग काय करतोय?
कसलं गोड हसतोय संकेत.
कुठे आहे संकेत? संकेत स्माइल कर, स्माइल.
पाय सरळ करा मग. हा
<laughs>
काय राव, मला
वापस.
Very nice.
हा
ओ अमर सर हे हे असं सर माझं नाहीत कधी करत.
ये बहुत ही अच्छी.
खाली बस पहिल्यांदा, पहिल्यांदा खाली बस.
<laughs> हे असलं नाही माझं कधी करत, फक्त जिम मधल्या पोरींच,
आधी ते हात करतात, आता नाही.
बायकोच अजिबात नाही.
आणि कमेंट काय केली बघितलं का आता?
आता मी ना हेच ह्याला टाकते थंबनेलला, आणि बायकोची एवढी सेवा नाहीत करत, असं असं टाकते मी थंबनेलला फोटो टाकून ह्या दोघांचा.
आणि कमेंट काय केली बघितलं ना?
<laughs>
छान दिसतोय तुम्ही.
कोण?
आता
हा ना, काय म्हटले, काय म्हणले? छान दिसते म्हणले का तुला?
तुम्ही म्हणले चांगले दिसतात.
हा का? <laughs> ए आपण सॅटर्डेला जाऊ किंवा फ्रायडेला नाही जमणार, सॅटर्डेला जाऊ.
ठीक आहे, चालतंय.
आम्ही शॉपिंगला जाणार आहे दोघ जण, गणपतीच्या शॉपिंगला, शुक्रवार पेठ.
कुठं काढा आता व्हिडिओ काढा.
गौरव सर एवढे का तुम्ही शांत शांत, मॅम नाहीत म्हणून मिस करता का मॅमला? खूप बघ बघ सगळ्यांसमोर बोलतात, खूप मिस करतो.
बरोबर, मला काय मिस करायला मी इथंच आहे ना, समोरच
व्हिडिओ काढणारे म्हणून
नाही पण 2 दिवस मी नाहीये,
आहे. कंटाळा आला, कंटाळा.
2 दिवस मी माहेरी चालले, मग तू मिस करणार का?
वर्षभर जा, वर्षभर वर्षभर
म्हटलं
डबा डबा चालू करायचा तिकडून.
हा 2 दिवस
2 दिवस माहेरी चालली, तू मला मिस करणार का?
इकडे बघा संकेत. नाही अजिबात नाही.
2 वर्ष जाणार म्हणायचं, 2 वर्ष.
मी वेणी जशी घालायला लागली तशी माझे केस वाढायला लागले.
आशीर्वाद घ्या. खरं आहे.
हो, सिंपल व्हिडिओ काढावा मॅडम.
हा
सेट मारताना सिंपल कट करा.
काय करू?
व्हिडिओ काढा.
उभा चल.
कट करा.
काढायला लावलं आणि हे काय करत बसलेस? हे असलं असतं याचं. व्हिडिओ काढायला लावला आणि हेअरस्टाईल, ती पॅन्टवर घे, टी शर्ट आत खोच. येस चल. किती नीट बस, नीट बस. घ्या बरं अमर सर तुम्ही. आ
सेट चालू.
<laughs> ओम सरांच्या घरच्यांनी बघायला पाहिजे हा video. <laughs>
तुला व्हायब्रेट करतो.
2 3 4 5 6 7 8, come on easy, 9 10. 10 पेक्षा तुम्हाला जास्त मारायचं.
उभं राहा.
तुम्ही जास्त मारा 10 पेक्षा.
नाही भाऊ, मी आता सेट मारा ट्रायसेप आता जाणार नाही मला.
किती वेट आहे तुझं?
हा
39.
39 म्हणजे तुम्ही एक काम करा, पाय असं उभं राहा, बघू आपण ट्राय करू, ते जमतं का?
39. बापरे, कसं उभे राहणार हातावर?
असं उचलायचं का?
हा, हात उभं राहा.
माझी मोठा. तुम्ही पाठीशी थांबा.
पडलं तर?
मी मुस्कटील, ह्यांचं काही नाही होणार.
थांबा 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 थांबा, पुढे द्या. टाच असं पाठीमागे आले पाहिजे. हा ओके, असं
माझे दात पडतील.
सोडा तुम्ही, सोडा. थांबा की, बॅलन्स करतो. सोडा सोडा, पाय सोडा, सोडा की पाय कसा धरलाय? हे बरोबर. बॅलन्स करा, बॅलन्स करा, तुम्ही बॅलन्स करा. जमतंय पण पाय स्ट्रेट पाहिजे असे.
मला नाही.
पाय खाली घेऊन उचलू शकतो की आपण?
बॅलन्स नाही होत.
काही करत बसतात.
चष्मा तुटायचा.
परफेक्ट.
चष्मा उघडा द्या. हो सर, कुठं काय बरी मी मॅडम नाही लागले.
मी पडली असते.
एक काम, तिला हात द्या ना, तिला हात द्या, हात द्या, तिला हात द्या फक्त आणि हालू नका.
अहो, तुम्ही पाठी हाताला. तुम्ही धरताय पण मला नाही.
ह्या मॅमला घ्या ना मग.
हा, पडले ना मी, सगळे हट्टी तुटतात.
काय चेक केलं का?
हळू हळू.
Oh my God.
कसलं घाण.
अशी ग्रीप भेटते.
अशी आमची जिजा गेली आहे गणपतीच्या स्टॉलवरती आणि हे बघा माझ्याकडे कसे बघतायत. तर आता तिला घेण्यासाठीच आम्हाला जायचंय. मला हेच कळत नाही सर, माझी पोरगी माझ्याशिवाय कशी काय राहू शकते?
आता ती तुमची नाही राहिली, आता ती सगळ्यांची झाली.
येस. आता अमर सरांना एक गोष्ट देता का आवाज? का तिथंच हात बसतील? अमर सर नाही दिसत आहे आता. आता मॅडम, आता तरी मॅडम येतात की नाही माहित नाही, पण बसली. कुठे बसली जिजा? कुठे गेली? अरे कुठे बसली? हा, हे काय इथं खायला भेटतंय काय पण. चला.
ते घरी जायना झाली, घरी जायना झाले, रडायला लागले आता.
आता जायला लागले. दाखव मम्मीला काय केलं आपण, दाखव मेहंदी दाखव.
काय झालं? आई मेहंदी.
हो, ए त्या हाताची दाखव.
त्याला घे बरं, गणपती बघून आलो.
अरे वा, कोणी काढली?
दीदीने काढली.
हा का? वा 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 वा.
काय म्हणता, सोडतच नव्हती.
बाय कर, बाय.
बाय कर, बाय बाय. उद्या येऊ, उद्या येऊ.
मेहंदी काढली. हो हो हो.
मेहंदी काढली असं दाखव.
दाखव.
हो, पडशील.
Thank you आमचं पार्सल सांभाळल्याबद्दल इतका वेळ. जवळजवळ 3 तास असेल तुमच्याकडे.
हा,
हा.
चला.
पार्सल लय मजा करत होतो, लय खेळत होतो.
हो, नुसतं खाल्लं.
तर आज जेवणामध्ये भेंडीची भाजी, जवसाची चटणी आणि चपाती आहे. आणि हा आता जेवायला येऊ नाही तर न येऊ, मी चालू करणार आहे, कारण मला लागले भूक.